सरसकट 1.5 लाखांच्या कर्जमाफीवर आक्षेप घेत सुकाणू समितीनं पुन्हा एकदा आंदोलनाचा इशारा दिलाय. सरकारनं पूर्ण कर्जमाफी केली नाही तर 26 जुलैपासून राज्यभर आंदोलन छेडण्याचा इशारा सुकाणू समितीनं दिलाय.
सरकारला 2 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला होता.
आज मुंबईत सुकाणू समितीच्या सदस्यांची बैठक पार पडली.
अन्यथा 12 तारखेपासून
सुकाणू समितीच्या पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवण्यासाठी 9 जुलैला नाशिकमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलंय.
राज्यातल्या प्रत्येक तहसील कार्यालयासमोर धरणं आंदोलन आणि 13 तारखेला रेल रोको
9 जुलैपासून ते 23 जुलैपर्यंत सुकाणू समिती संघर्ष यात्रा काढणार असल्याची माहिती समन्वयक अजित नवलेंनी दिली आहे.
आणि 8 तारखेपासून राज्यामध्ये कुठल्याही प्रकारचा जाहीर कार्यक्रम येणार नाही अशा प्रकारची जाहीर केली.
सरकारनं आतापर्यंतची कर्जमाफी करणं अपेक्षित होतं, मात्र 30 जून 2016 पर्यंतची कर्जमाफीची घोषणा करून सरकारनं फसवणूक केल्याची टीका रघुनाथदादा पाटील यांनी केली आहे.
काल संध्याकाळी उशिरा राज्य सरकारनं आंदोलकांच्याबरोबर बोलण्यासाठी एक
ऐतिहासिक कर्जमाफीची घोषणा झाल्यानंतरही सुकाणू समितीला ही कर्जमाफी मान्य नाही आहे. एक बैठक नुकतीच पार पडलेली आहे आणि या कर्जमाफीच्या एकूणच अनेक गोष्टींना आक्षेप घेण्यात आलेला आहे. डॉक्टर अजित नवले आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारूयात. सर, नेमक्या कुठल्या गोष्टींना आपला आक्षेप आहे आणि ही कर्जमाफी का मान्य नाही आहे?
सरकारने सरसकट कर्जमाफीचं आश्वासन शेतकऱ्यांना दिलेलं होतं, मात्र घोषणा करताना 1.5 लाखाची जी काही मर्यादा लावण्यात आली त्याच्यामुळे महाराष्ट्रातील सबंध शेतकरी नाराज झालेले आहेत. त्याचबरोबर थकीत आणि बिगर थकीत हा फरक करून बिगर थकीत जे शेतकरी आहेत, अत्यंत कष्टाने संकटग्रस्त असणारे जे शेतकरी आहेत, कष्टाने व्याजाचं नवजुनं करून ते कर्ज रिन्युअल करत असतात, त्या शेतकऱ्यांना तोंडाला पानं पुसण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पीक कर्जाव्यतिरिक्त इमूपालनचं आहे, शेती सुधारणांचं आहे, सिंचनाचं कर्ज आहे, जे शेती कर्ज आहे जे काँग्रेसच्या काळात झालेल्या कर्जमाफीच्या वेळी माफ करण्यात आलेलं होतं, त्याचा कोणताही माफी या नवीन कर्जमाफीमध्ये देण्यात आलेली नाहीये आणि त्यामुळे शेतकऱ्यांना कोणताही मोठा दिलासा या कर्जमाफीने मिळत नाही अशी सार्वत्रिक भावना शेतकऱ्यांमध्ये आहे. राज्यातून आलेले वेगवेगळ्या प्रतिनिधींनी या सगळ्या बाबतीमध्ये विश्लेषण केलं, शेतकऱ्यांच्या भूमिका मांडल्या आणि त्यातून पुन्हा एकदा प्रचंड आक्रमक परंतु संयमाने सनदशील मार्गाने आंदोलन करण्याची भूमिका ही सुकाणू समितीने या ठिकाणी घेतलेली आहे.
आजच्या बैठकीत काय ठरलं?
आज त्या आंदोलनाची तयारी करण्यासाठी सबंध नियोजन झालं. सरकारला पुन्हा एकदा आम्ही 26 जुलैपर्यंतची वेळ परत एकदा देतोय. त्या दरम्यानच्या काळात शेतकऱ्यांच्या ज्या काही अडचणी आम्ही मांडलेल्या आहेत त्या सगळ्यांचा त्यांनी पुनर्विचार करावा. या अटी नोकरीची असेल, बाकी सगळ्या असतील, ह्या अटी काढून टाकाव्यात आणि सरसगट कर्जमाफी त्यांनी करावी. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशींची अंमलबजावणी करावी आणि 30 मागण्यांचा ड्राफ्ट जो आम्ही सादर केलेला आहे त्याच्याबद्दल ठोस भूमिका घेऊन मागण्या मान्य कराव्यात. याच्यासाठी आम्ही परत एकदा सरकारला आव्हान आजच्या सुकाणू समितीमध्ये केलं. त्यांनी जर ते केलं नाही तर अभूतपूर्व आंदोलन 26 जुलैला आम्ही सुरुवात करणार आहोत आणि त्या आंदोलनाची तयारी म्हणून 9 जुलैपासून नाशिक या ठिकाणावरून सबंध सुकाणू समिती एकत्रितरित्या सबंध महाराष्ट्राच्या दौऱ्यावर निघेल. सगळ्या जिल्ह्यांमध्ये सभा होतील, शेतकऱ्यांशी संवाद होईल. 26 जुलैच्या आंदोलनाची रूपरेषा या सगळ्या प्रकाशामध्ये सुकाणू समितीची बैठक घेऊन त्याची कृती नक्की काय असेल ही सुकाणू समितीच्या पुढच्या बैठकीमध्ये या दौऱ्यानंतर आम्ही जाहीर करू. मात्र अभूतपूर्व आंदोलन शेतकऱ्यांचं महाराष्ट्रामध्ये आम्ही उभं करू.
सरकार म्हणते सर्वाधिक म्हणजे साधारण 90 लाख शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा फायदा होणार आहे. असं असताना आता पाऊस सुरू झालेला आहे, शेतकरी मशागतीत आणि त्याच्या कामात आता बिझी होणार आहे. तुम्हाला वाटतं हे जे आंदोलन तुम्ही आता करणार आहात यामध्ये शेतकरी जो आहे हा तेवढ्याच ताकदीने पुन्हा एकदा आंदोलनात उतरेल?
बिलकुल, आम्ही शेतकऱ्याच्या पोटी जन्माला घेतलेली जी पोरं आहेत त्यांना महाराष्ट्राचं ग्रामीण वास्तव माहिती आहे. आज सुकाणू समितीनं जो निर्णय घेतला, महाराष्ट्रातील शेतकरी जमिनीची मशागत करेल आणि सुकाणू समिती महाराष्ट्राच्या भूमीची मशागत करून आंदोलनाचं पीक कसं उभं राहील यासाठी आम्ही प्रयत्न करू. या सबंध महिन्यामध्ये शेतकरी कामात गुंतलेला असताना महाराष्ट्रात या सबंध आंदोलनाची तयारीचा भाग आम्ही करणार आणि महाराष्ट्राचा शेतकरी पेरणी पाबारणीतून मोकळा झाला की 26 तारखेला पुन्हा एकदा रणांगणात उतरण्याची आम्ही भूमिका घेणार.
तेव्हा सुकाणू समिती अजूनही आंदोलनावर ठाम आहे.